अशा एका सामान्य कुटुंबात दलित कुटुंबात ज्यांचा जन्म झाला त्यांनी त्या ठिकाणी मोठं त्या, त्या, त्या तिरी या ठिकाणी राहून त्या परिस्थितीचा आणि त्या काळाचा जर अभ्यास केला तर खरंच सुफलाम अशा भारतामध्ये वावरत आहोत ती निश्चितच गोष्ट मित्रांनो या ठिकाणी थोरा मोठ्याची जयंती आपण साजरी करतो थोरा मोठ्याची जयंती का साजरी करायची याच्या मागचा उद्देश असतो अनुभवसाठी यांचं वय पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वय पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे जे विद्वान आणि युगपुरुष आणि महान पुरुष होऊन गेले यांच्या जयंत्या का साजरा करायच्या तर यांच्या जयंत्या यासाठी साजरा करायचा की त्यांचे विचार हे जिवंत राहिले पाहिजे त्यांच्या विचाराची ज्योत ही सदैव तेवत राहिली पाहिजे आणि जर त्यांच्या विचाराची ज्योत जर तेवत राहिली तर निश्चितपणे प्रत्येक समाजासमाजामध्ये दोही निर्माण होणार मित्र आज महाराष्ट्राची या नव तरुणांना माझं एक आव्हान आहे आज या महाराष्ट्राची परिस्थिती काय ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो ज्या महाराष्ट्राला आपण संत संप्रदायाची भूमी त्या महाराष्ट्रात आहे काय कमी असं आपण म्हणतो आज त्या महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर बिहारला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्राची निर्माण झाली कोण कुठं काय करते याचा मेळ आहे जाती जाती समूहा समूहा मध्ये या ठिकाणी प्रत्येक माणूस माझ्या जातीचा मी कसा मोठा माझी जात कशी मोठी आणि माझा धर्म कसा आहे मोठा हा मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले ज्यावेळेस अण्णाबाबत साठे जन्मले ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जन्मले ज्यावेळेस संभाजी महाराज जन्मले ज्या ज्या वेळेला युग पुरुषाचा जन्म या प्रत्येकी तलावर या भारतामध्ये झाला त्यावेळेस त्यांच्या कपाळावर कुठल्याही जातीचा शिक्का नव्हता बाबा याच्या तरुणाला हे सांगायचंय आणि म्हणून आपण भरकटण्याच्या विचारामागच चार पैशाच्या मागच चार, चार पुढण्याच्या मागं आणि त्यांनी त्याची स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्याला म्हणायचं हा बोला

चोवीस मध्ये आपण दोन हजार चोवीस मध्ये वावरत असताना एकशे चारवी जयंती साजरा करत असताना सुद्धा जे नव्हतं ते आज आपण या ठिकाणी करत आहोत आपल्याला स्वतःला लाज वाटली पाहिजे आपण ज्या विषया मिशी आलेला तरुण त्याला जर एवढं नसे, ज्ञान नसेल त्याला जाण नसेल त्याला समज नसेल त्याला आकलन नसेल तर मी म्हणतो त्या माणसाने बराच झाला पाहिजे कुठल्या वारतो आज आज अण्णाभाऊ साठेंची जयंती एकशे चारवी साजरा करतो त्यांचा विचार करा त्यांनी अकरा वाड दीड दीड दिवसाची शाळा पस्तीस कादंबऱ्या किती नाना पस्तीस कादंबऱ्या चौदा विचार संग्रह वीस पवाडे स्वतःच आत्मचरित्र काय काय लिहून ठेवलं स्वाभिमानानं सांगायची गोष्ट आहे त्या काळापासून एकोणीसशे वीस ला जन्मले अण्णाभाऊ साठे जगामध्ये एक इतिहासाचा आहे की ज्यांचा पुतळा अवश्यात आहे गणपत्रवर कोणा महामानवाचा कोणा नेत्याचा पुतळा बाहेर देशामध्ये तोपर्यंत नव्हता मेनाचे पुतळे होते पुतळे काय करायचे असते ठेवलं तेवर ठेवलं नाहीतर विरघळलं पण एकच पुतळा असा आहे जगाच्या पाठीवर ते म्हणजे अण्णाभाऊ साठेचा आणि ते म्हणजे रशियामध्ये काय रशियामध्ये त्यांचा पुतळा आहे की त्यांनी सांगितलं की प्रथवी ही शेष नागाचा कोण मस्तावर तरलेली नसून कामगारांच्या जीवावर तरलेली हाक दिली जगाची कामगारांना एक व्हा त्यावेळेस अण्णाभाऊ साठे गिरणी कामगारांना घेऊन या ठिकाणी एकमेटलेल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी क्रांती केली कमरे शेख कमरे हबीब उस्तादेसारखी सार माणसं त्या ठिकाणी त्यांच्या जवळ होती त्यांनी विचार जपले त्यांनी या देशामध्ये क्रांती झाली पाहिजे हे विचार जपले क्रांतिकारक विचार करत असताना सामाजिक जीवन जगत असताना सर्व लोकांनी या ठिकाणी सामाजिक पद्धतीने सर्व धर्म संभाव अशी शिकवण या ठिकाणी घेतली पाहिजे अशा प्रकारचे विचार या ठिकाणी त्यांचे होते आणि आम्ही कुणकडतली भरकटलेलो आहोत म्हणून या ठिकाणी याच्या तरुणांना आणि सर्व राजकर्त्यांना माझी विनंती आहे की बाबांना येणारी पिढी ही वाया घालू नका यांना मानवतेची शिक्षण द्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पाच तत्व घालून दिले त्या पाच तत्वावर सर्व भारताची जनता चालली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम